नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
घटस्थापनेच्या दिवशी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे निपाणी येथे बैठक घेऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी गेली अनेक वर्ष सातत्याने सीमा भागातील साहित्यिक, कलाकार, कलावंत, मराठी भाषिकांसह विविध शैक्षणिक संस्था, विविध साहित्य संस्था, निरनिराळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांनी यासाठी निपाणी भागातूनही वेळोवेळी केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकार यांच्याशी पत्रव्यवहार, मोर्चे, लोकलढे उभे केले. सर्व गोष्टींची गांभीर्याने दखल घेऊन घटस्थापने दिवशी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याचे जाहीर केले. साहित्यिक प्राध्यापक अजित सगरे, प्राध्यापक नानासाहेब जामदार, बाबासाहेब मगदूम, जयराम मिरजकर, प्राध्यापक NI Khot, Sushilkumar Kamble, साहित्यिक कबीर वराळे यांनीही मनोगत व्यक्त केले. बैठकीस प्रशांत गुंडे, प्राध्यापक नवीजन कांबळे, किरण कांबळे, अकबर कांबळे, माजी सैनिक विजय निर्मळे, नंदू माने, रवी शिंदे उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.